नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपलं स्वागत. तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन हद्दीमध्ये नुकतीच एक हळहळ करणारी घटना घडलेली आहे. लग्नाच्या दिवशीच तरुणाने आत्महत्या केली. ही घटना आज सकाळी तळेगाव दाभाडे येथे उघडकीस आली. सूरज राजेंद्र रायकर, वय 28, राहणार माळीनगर असे आत्महत्या केलेल्या तरुणाचे नाव आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक किशोर पाटील यांच्याकडून जाणून घेऊया अधिक माहिती.
सर, एक मोठी बातमी समोर आली आहे. लग्नाच्याच दिवशी एका नवरदेवाने जे आत्महत्या केली आहे अशी माहिती समोर येते. काय समोर आलं?
अगदी बरोबर आहे. माळीनगरमध्ये राहणारा सूरज रायकर या मुलाचं आज रोजी देऊळगाव येथे लग्न होतं. सकाळी 4-4:30ला पोलिसांना माहिती मिळाली की सूरज रायकर घरातून निघून गेलेला आहे. त्यावेळी मग नातेवाईकांनी पोलिसांनी शोध घेतला असता सूरज रायकरची टू व्हीलर आणि त्याचा मोबाईल वाणीमाळा म्हणून आहे जे तळेगावमध्ये, त्या एका विहिरीच्या जवळ आपल्याला मिळून आले. अधिक चौकशी करता त्याने त्याच्या मामाला एक मेसेज पाठवला होता, त्यामध्ये आईची काळजी घ्या एवढंच वाक्य लिहिलं होतं. यावरून थोडासा संशय बळवला की बाबा सूरजने काही घातपात करून घेतला यावर कसं आहे. मग पोलीस आणि त्याचप्रमाणे मावळची वन्य जीवरक्षक जी संघटना आहे निलेश गराडेंची, त्यांना संपर्क केला. ती संघटना पोलीस यांच्या मदतीने शोध मोहीम सुरू केली आणि सुमारे 2 वाजता आज दुपारी सूरजचा मृतदेह सापडलेला आहे.
प्रथमदर्शनी तपासादरम्यान काही कारण काय समोर आहे?
आणि आता निश्चित कारण तर काय समोर आलेलं नाही आहे, परंतु लग्नाच्या दिवशी तिने आत्महत्या केली यावरून कदाचित लग्नामध्ये काहीतरी इश्यू असावा असा अंदाज आहे, पण निश्चित कारण अजून समजून आलेलं नाही. त्याबाबत पुढील चौकशी होऊन निष्कर्षापर्यंत पोहोचता येईल.
कृपया आपण माझ्या चॅनल व पोर्टलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे.